नमस्कार शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो चे 3 पासवाले इंजिन कोळपे डवरे धोंडे यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांच्या कोळपणे, खुरपणे, डवरण्यासाठी उपयुक्त आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी या आधुनिक कोळपणी यंत्राचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असे होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधले तसेच पाठीमागच्या तीनही पासांमधले अंतर तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते. तसेच पेरणीच्या साईजनुसार लहान मोठ्या पासा देखील लावता येतात. पाठीमागं बॅलन्सिंग व्हील असल्यामुळे हातावरती लोड वगैरे येत नाही आहे. रेस हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला चालवू शकता. तर 2 HP त्याच्या नव्हते, 2 HP 2 स्ट्रोकचं एक मॉडेल आहे आपल्याकडं आणि 3 HP 4 स्ट्रोकचे असे वेगवेगळे मॉडेल याच्यामध्ये आहेत. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः पहा. या ठिकाणी सोयाबीन कोळपणी यंत्र जे आहेत याच्यासोबत power tiller, power weeder, rotavator, chaff cutter सर्वच प्रकारचे आधुनिक कृषी यंत्र या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळेल.